मुळेगाव तांडा, वडजी तांडा व बक्षीहिप्परगा तांडा येथे राज्य उत्पादन शुल्क विभागाची धाड, आठ गुन्ह्यात एकूणच सहा लाख एकावन्न हजार सातशे किमतीचा मुद्देमाल हस्तगत. लोकसभा निवडणूक पार्श्वभूमीवर राज्य उत्पादन शुल्क विभागाने बुधवारी सकाळच्या सुमारास मुळेगाव तांडा, वडजी तांडा आणि बक्षीहिप्परगा तांडा परिसरात टाकलेल्या छाप्यात आठ गुन्ह्यात सोळा हजार चारशे लिटर रसायनासह चारशे लिटर हातभट्टी दारू जप्त करण्यात आली. सविस्तर वृत्त असे की लोकसभा निवडणूक दोन हजार चोवीसच्या पार्श्वभूमीवर राज्य उत्पादन शुल्क विभागाकडून जिल्हाभरात अवैध दारूविरुद्ध मोहीम राबवण्यात येत असून बुधवारी अधीक्षक नितीन धार्मिक यांच्या नेतृत्वाखाली दक्षिण सोलापूर तालुक्यातील वडजी तांडा व बक्षीहिप्परगा तांडा या ठिकाणी टाकलेल्या धाडसत्रात आठ गुन्हे नोंदवण्यात आले. या कारवाईत निरीक्षक नंदकुमार जाधव यांच्या पथकाने मुळेगाव तांडा येथील एका काटेरी झुडुपात आशा पप्पू राठोड वय छत्तीस वर्ष या महिलेच्या ताब्यातून आठ प्लास्टिक बॅरलमध्ये साठवून ठेवलेले सोळाशे लिटर रसायन जागीच नाश केले व तसेच एका अन्य काटेरी झुडपात लपवून ठेवलेले दहा प्लास्टिक बॅरलमध्ये दोन हजार लिटर रसायन जप्त करून जागीच नाश केले. दुय्यम निरीक्षक सुखदेव सिद्ध यांच्या पथकाने मुळेगाव तांडा येथील दोन ठिकाणी छापे टाकून चोवीस प्लास्टिक बॅरलमधील चार हजार आठशे लिटर रसायन व दोन भट्टी बॅरलमधील अंदाजे दोनशे लिटर रसायन असा मुद्देमाल जप्त करून जागीच नाश केला. भरारी पथकाचे निरीक्षक सुनील कदम यांच्या पथकाने वडजी तांड्याच्या पूर्वेस असलेल्या शेततळ्याच्या बाजूला छापा टाकून तेरा प्लास्टिक बॅरलमध्ये ठेवलेले दोन हजार सहाशे लिटर रसायन जप्त केले. तसेच भरारी पथकाचे दुय्यम निरीक्षक सुरेश झगडे यांच्या पथकाने मुळेगाव तांडाच्या पूर्वेस पत्र्याच्या शेडमध्ये ठेवलेले चार प्लास्टिक बॅरलमध्ये आठशे लिटर रसायन व पाच रबरी ट्यूबमध्ये साठवून ठेवलेली चारशे लिटर हातभट्टीची दारू जप्त केली. ही कारवाई राज्य उत्पादन शुल्क विभागाचे आयुक्त डॉक्टर विजय सूर्यवंशी, संचालक अंमलबजावणी व दक्षता प्रसाद सुर्वे, पुणे विभागाचे उपआयुक्त सागर धुमकर यांच्या आदेशान्वये व अधीक्षक नितीन धार्मिक यांच्या नेतृत्वाखाली उपअधीक्षक संजय पाटील, निरीक्षक नंदकुमार जाधव, जगन्नाथ पाटील, सुनील कदम, दुय्यम निरीक्षक सुरेश झगडे, धनाजी पोवार, सुखदेव सिद्ध, समाधान शेळके, सचिन गुंठे, अंजली सरवदे, सहाय्यक दुय्यम निरीक्षक मुकेश चव्हाण, अलीम शेख, गजानन होळकर, जवान अमित गायकवाड, अनिल पांढरे, इस्माईल गोडीकट, नंदकुमार वेळापुरे, चेतन वनगुंटी, वसंत राठोड, योगीराज तोग्गी, वाहन चालक रसीद शेख, दीपक वाघमारे व संजय नवले यांनी पार.